Hello everyone, Angel crazy थिंग्सच्या new व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आज जाते माझ्या परत काही मैत्रिणीकडे, ज्यांनी हळदी कुंकाचा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. एकीने त्यांच्या मुलाचं बोरनाण ठेवलेलं आहे. तर आपण जाऊन बघूया की ते कसे सेलिब्रेट करता येते आणि आपण त्यांना जॉईन करूया. तर चला, माझ्यासोबत हा व्लॉगही एन्जॉय करा. पण त्या अगोदर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका आणि माझे व्लॉग तुम्हाला कसे वाटतात हे मला प्लीज नक्की कळवा.
तो चलो अंदर चलते हैं और देखते हैं पूनम क्या कर रही है. ओके, चलो आ जाओ. पूनम है हो क्या? पूनम हाय.
हेलो एंजल, ये कोई टाइम होता है आने का?
Sorry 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 sorry.
कितना टाइम हुआ है अभी? इतने लेट आता है कोई?
I am so sorry.
तुम्हारे बिना पूरा फंक्शन अधूरा है.
देखा, ये होते हैं
और देखा, ये होती है फ्रेंड जो इतना लेट आती है.
ओके सॉरी, लेकिन तुम तो बहुत खूबसूरत लग रही हो यार.
Thank you,
Wow, what a sari, what a jewellery.
Thank you.
माँ लग रही है ये अभी की माँ लग रही है क्या?
चढ़ा चढ़ा.
You look really beautiful.
Thank you, thank you so much.
अच्छा, वैसे मुझे बताओ, उखाना आता है?
हाँ, आता है.
क्या बात कर रही हो?
वैसे मराठी में आता है.
इसको बता दो मैं आप सबको, इसको मराठी नहीं आती है, लेकिन फिर भी तुम मराठी में उखाना लेने वाली हो. चलो, कुछ बताओ.
गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, कुणाल रावांचं नाव घेते हल्दी कुंकवाच्या दिवशी.
वाह, है ना कमाल का? मतलब हिंदी हिंदी बोलने वाले इंसान अगर इस तरह से इतने क्लियरली मराठी बोले तो क्या बात है, काबिल तारीफ है. Seriously.
Thank you.
Super.
और मुझे बहुत अच्छा लगा तुम आई, बहुत अच्छा लगा.
Thank you, thank you so much.
You.
Poonam ने आते ही स्वागत में मुझे दिया है, ये देखो, उसने दूध बनाया, तो अभी हम दूध टेस्ट करके बताते हैं ये कैसा है. मसाला दूध बनाया. हाँ मैम, मैम, इसे क्या कहते हैं?
मसाला दूध.
मसाला दूध.
मेरे को कैसा बना है? क्या बना है बाप?
बिल्कुल तुम्हारी तरह है पूनम, स्वीट.
Thank you.
थोड़ा कड़वा लग रहा है.
साधना भी है इसमें थोड़ी.
साधना, तुझे कड़वा कहा इसने? हाँ, उसने बोला नहीं, वैसे तो वो बहुत स्वीट है.
ओ.
तर परत मी आलेली आहे रुपालीच्या घरी आणि रुपालीने बघूया काय हळदी कुंकाचं प्रिपरेशन केलेलं आहे. तर चला बघूया ती काय उखाणा घेतेय. रुपाली, रुपाली, हाय, कशी आहेस रुपाली?
हाय. एकदम मस्त. काय एवढा उशीर केला ना?
सॉरी, बघा सगळे वाट बघतायत नुसतं हळदी कुंकाला.
खरंच तुझी खूप वाट बघतात सगळे.
Wow, thank you Rupali, तू खूप गोड दिसतीये.
Thank you ग, thank तू पण एकदम मस्त दिसतेस तू.
एकदम लवंगी मिरची कोल्हापूरची. थोडं थोडंफार आपण मॅचिंग झालेलं आहे ऍक्च्युली, हो ना?
हो, थोडं ब्लाऊज वगैरे हो झालं.
है ना, थोडं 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 मी हिच्यापेक्षा थोडं नाही, हिच्याशी थोडीशी मॅचिंग आहे तशी आहे ना? तशी तर तशी रुपाली खूप गोड आहे आणि ही खूप छान मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहे.
हो हो, आहे आहे.
ही खूप सुंदर टेस्टी यमी केक सुद्धा बनवते आणि हिची मेहंदी सुद्धा बघू शकता तुम्ही. She is a multi talented girl actually.
Thank you, thank you,
हा बाई म्हणू शकत नाही कारण अजूनही मुलगी दिसते. तर रुपाली, एक उखाणा होऊन जाऊ दे.
thank हो ना, नक्कीच.
Yes please.
सोन्याच्या ताटात चांदीची पळी, अतुल रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा वा वा, क्या बात आहे. आणि ही बघा हळदी कुंकाला जमलेली आमची मंडळी, ॲज युजल सगळीकडे असतात आम्ही सोबत. <laughs> सगळ्या कशा आहात तुम्ही? मस्त. आता आलेली आहे प्राचीच्या घरी आणि बघूया की तिने हळदी कुंकाचं प्रिपरेशन कसं केलेलं आहे. तर चला आज जाऊया आणि बघूया की कोण कोण जमलेलं आहे. ओके, पाहिलं किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे हिने. तर ही आहे माझी मैत्रीण प्राची.
हाय.
प्राची, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आणि ही आहे प्राचीची मम्मी.
नमस्कार.
प्राची, मला एक सांग, तुला उखाणा येतो का ग?
प्रयत्न करते.
प्रयत्न करा, चला सांगा एखादा छानसा उखाणा.
गुलाबापेक्षा छान गुलाबाची कळी, निलेश यांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
वा, मस्त ग प्राची, एकदम मस्त. तू खूप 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 गोड दिसते, काय सुंदर साडी नेसलेली आहे.
Thank you. तू सुद्धा thank you so.
Actually job करून सुद्धा आणि घर संसार करून सुद्धा जेव्हा अशा स्त्रिया नटतात आणि सर्व हळदी कुंकू साजरे करतात, किती बरं वाटतंय ना. गोड दिसतं ग सगळ्या. ह्या सगळ्या जॉबवाल्या आहेत बघा, तरी सुद्धा घरदार सांभाळून इथे आलेले आहे. बघा यांना किती कौतुक करायचं स्त्रीचं, सांगा. द्या द्या हळदी कुंकू द्या.
सुजाताताई, तुम्ही पण उखाणा घेता म्हणजे?
हो.
वा, चला एक उखाणा होऊन जाऊ दे छानसा.
कानात घातले सोन्याचे डूल, गळ्यात घातली ठुशी, संजय रावांचे नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
वा, कसा वाटला उखाणा नक्की कळवा आम्हाला. शिव, काय म्हणायचंय सर्वांना?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गडगड बोला. आहे की नाही प्रिशा? गोड आहे की नाही? गोड आहे प्रिशा?
हा.
हा. तुम्हाला जर हे व्लॉग माझे आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका आणि मला कळवा तुम्हाला माझे व्लॉग, उखाण्याचे माझे व्लॉग कसे वाटतायत सध्या.